नमस्कार, Varsha's Kitchen Marathi मध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत. तर आज आपण मस्त असा हॉटेलमध्ये मिळणारा क्रिस्पी डोसा, मसाला आलू आणि त्यासोबत खाणारी मस्त अशी चटपटीत चटणी बनवणार आहोत. डोसे करायचं म्हटलं म्हणजे अगोदरच्या दिवशीच कामाला लागावं लागतं, चार पाच घंटे वाट बघावी लागते, ते बॅटर फर्मेंट करावं लागतं आणि नंतर दुसऱ्या दिवशी डोसे होतात. तर हे आपण काही मिनिटात डाळ तांदूळ भिजू न घालता बनवलेले आहेत. तर चला कसे बनवले ते बघूया. तर सुरुवातीला आपल्याला चटणी बनवायची आहे, त्यासाठी मी इथे चार आलू घेतलेले आहे. आता हे आलू आपल्याला शिजू द्यायचे आहे. आलू शिजता आहे तोपर्यंत आपण पुढची तयारी करून घेऊया. तिथे मी एक मिक्सिंग बोल घेतलेला आहे, त्यामध्ये आपल्याला एक कप तांदूळ घालायचा आहे. आता इथे तुम्ही कुठलाही तांदूळ घेतला तरीही चालेल, बासमती तांदूळ इथे आपल्याला वापरायचा नाही. त्याऐवजी घरात जोही तुम्ही वापरत असेल किंवा मग जो राशनचा तांदूळ असेल तो जरी घेतला तरीही चालेल. तर इथे मी एक कप तांदूळ घेतलेला आहे. आता हा तांदूळ आपल्याला सुरुवातीला स्वच्छ असा धुवून घ्यायचा आहे. तर इथे मी हा तांदूळ धुवून घेतलेला आहे आणि संपूर्ण पाणी यातील निथळून घेतलेलं आहे. आता हे मी साईडला ठेवते. आता दुसऱ्या बोलमध्ये एक पाव कप इथे मी उडदाची डाळ घेतलेली आहे, जी बिना सालीची डाळ असते पांढरी, ती आपल्याला इथे घ्यायची आहे. एक कप इथे मी तांदूळ घेतला होता म्हणून पाव कप इथे मी उडदाची डाळ घेते. आता ही डाळसुद्धा आपल्याला स्वच्छ अशी धुवून घ्यायची आहे. आता तांदूळ आणि डाळ इथे स्वच्छ धुवून झालेली आहे. आता तांदूळ आपण जे धुवून घेतलेले होते ते आपल्याला सुरुवातीला मिक्सरला फिरवून घ्यायचे आहे. तर इथे मी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, संपूर्ण तांदूळ यामध्ये घातलेले. आता यामध्ये मी अर्धा चम्मच मेथीदाणे घालतेय. मेथीदाणे घातल्यामुळे डोसांना कलर खूप छान होतो, मस्त ते क्रिस्पी होता आणि चवीला सुद्धा खूप छान लागतात. आता यामध्ये मी पाणी न घालता दोन तीन वेळा हे असं मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे. त्यानंतर इथे मी अर्धा कप दही घेतलेला आहे. दही आपल्याला यामध्ये घालायचं आणि त्याचनंतर थोडंसं पाणी मी यामध्ये घेतेय आणि थोडंसं पाणी आपल्याला यामध्ये घालायचं आहे. आता हे आपल्याला मस्त असं बारीक मिक्सरला फिरून घ्यायचं आहे. छान त्याची बारीक स्मूथ अशी पेस्ट होईल अशा पद्धतीने आपल्याला हे मिक्सरला फिरून घ्यायचं आहे. आता हे संपूर्ण बॅटर मी एका मिक्सिंग बॉलमध्ये काढते. तर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने आपल्याला बॅटर वाटून घ्यायचं आहे. त्यानंतर जी डाळ आपण भिजवून घेतलेली होती ते सुद्धा मी मिक्सरला थोडंसं पाणी घालून बारीक असं वाटून घेते. डाळसुद्धा आपल्याला मस्त अशी फाईन पेस्ट होईल अशा पद्धतीने आपल्याला वाटून घ्यायची आहे. आता जी वाटलेली डाळसुद्धा मी त्या मिक्सिंग बॉलमध्ये काढून घेते. आता डाळ तांदूळ वाटून झाल्यानंतर हे संपूर्ण आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. एक मिनिट मी असं छान मिक्स करून घेते. तुम्ही बघू शकता बॅटरची कन्सिस्टन्सी अशा पद्धतीने आपल्याला बॅटर बनवून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये मी चवीनुसार मीठ घालते आणि अर्धा चम्मच इथे मी साखर घालते. साखर घातल्यामुळे आपल्या डोसांना खूप छान असा कलर येतो. डोसे हे आपले अजिबात गोड होणार नाही, फक्त त्याला कलर मस्त येतो. आता साखर आणि मीठ घालून झाल्यानंतर हे परत मी बॅटर एकजीव करून घेतलेलं छान असे एक मिनिट मी हे अशा पद्धतीने फेटून घेतलेलं आहे. आता मस्त इथे परफेक्ट आपलं बॅटर तयार झालेलं आहे. हे आता आपण साईडला ठेवूया. साईडला आपण कुकर लावलेला होता आलूचा, ते सुद्धा आपले छान असे आलू शिजून झालेले आहे.
हे आलू मी याची साल काढून स्मॅश करून घेते. आता आपण बटाटा मसाला कसं बनवायचं ते बघूया. तर त्यासाठी मी इथे पॅन गरम करायला ठेवलेला, त्यामध्ये एक पळी आपल्याला तेल घालायचं. तेल छान गरम झाल्यानंतर एक चमच यामध्ये मी मोहरी घातलेली, थोडासा हिंग आपल्याला यामध्ये घालायचा, एक चम्मच इथे मी उडदाची डाळ घातलेली, एक चम्मच इथे आपल्याला चण्याची डाळ घालायची, थोडासा कढीपत्ता मी यामध्ये घातलेला. त्यानंतर इथे मी दोन ते तीन लाल मिरच्या कट करून घेतलेल्या होत्या, त्यामध्ये मी घालते. आता ही मस्त खमंग फोडणी आपल्याला इथे परतून घ्यायची आहे. आता या ठिकाणी मी हिरवी मिरची आणि अद्रकची पेस्ट घालते. तुम्ही या ठिकाणी हिरवी मिरची अद्रक कट करून घातलं तरीही चालेल. आता ही पेस्टसुद्धा आपल्याला मस्त हलकीशी परतून घ्यायची आहे. आता इथे मी एक मोठ्या आकाराचा कांदा उभा लांब पातळ चिरून घेतलेला होता. अशाच पद्धतीने आपल्याला कांदा चिरून घ्यायचा आहे. मसाला बटाटा बनवत असताना कांदा हा आपल्याला अशा पद्धतीनेच कट करून घ्यायचा आहे. कांदा इथे आपल्याला हलकासाच परतून घ्यायचा आहे, त्याचा कलर वगैरे चेंज करून घ्यायचा नाही. त्यानंतर थोडीशी यामध्ये मी हळद घालतीये आणि हळद घातल्यानंतर थोडंसं आपल्याला म्हणजे चवीनुसार यामध्ये मीठ घालायचं आहे. मीठ घातल्यानंतर परत मी हे छान असं एकजीव करून घेतलेलं, छान असं हे परतून घेतलेलं. आता जे बटाटे आपण स्मॅश करून घेतलेले होते ते आपण यामध्ये घालूया. तर इथे मी संपूर्ण बटाटे असे हाताने कूस करून घालतीये. तर अशा पद्धतीने मी संपूर्ण आलू यामध्ये घातलेले आहे. आता हे एका स्पॅच्युलाच्या सहाय्याने आपल्याला मस्त असे मिक्स करून घ्यायचे आहे, त्याला स्मॅश करून घ्यायचे आहे आणि संपूर्ण हे मिक्स करून घ्यायचे आहे. तर परफेक्ट इथे आपली हॉटेलसारखी आलू मसाला इथे आपला तयार झालेला आहे. मस्त अशी सॉफ्ट झालेली आहे. आता यामध्ये मी थोडीशी कोथिंबीर इथे बारीक कट करून घेतलेली आहे, ती आपल्याला यामध्ये घालायची. जर तुम्हाला ही चटणी थोडी आंबट तिखट हवी असेल तर तुम्ही एक चम्मच इथे लिंबाचा रस घातला तरीही चालेल. कोथिंबीर घातल्यानंतर परत मी हे एक मिनिट छान असं आपल्याला परतून घ्यायचं आहे आणि इथे मी गॅस बंद केलेला आहे. तर मस्त अशी हॉटेलसारखी बाजारात मिळणारी डोस्यासोबत खाणारी आलू मसाला इथे आपला तयार झालेला आहे. आता हे आपण साईडला ठेवूया. त्यानंतर मस्त हॉटेलमध्येच मिळणारी चटपटीत खोबऱ्याची चटणी कशी बनवायची तर बघूया. तर इथे मी मिक्सरचं भांडं घेतलेलं, त्यामध्ये आपल्याला कोथिंबीर घालायचा, तीन ते चार लसणच्या पाकळ्या घेतल्या, दोन ते तीन आपल्याला यामध्ये आल्याचे तुकडे घालायचे आहे, चार पाच इथे मी हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे. त्यानंतर इथे मी एक चम्मच जी फुटाण्याची डाळ असते ती आपल्याला घालायची आहे, तर इथे मी एक चम्मच घेतलेली आहे. त्यानंतर एक वाटी इथे मी ओलं खोबरं घेतलेलं आहे. तुमच्याकडे जर ओलं खोबरं नसेल तर जे सुकं खोबरं असतं ते अर्धा तास गरम पाण्यात भिजवून घालून ते घेतलं तरीही चालेल. आणि एक चम्मच इथे मी चिंचेचा कोळ घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे, थोडंसं पाणी घालायचं आहे आणि झाकण लावून हे आपल्याला मिक्सरला बारीक याची आपल्याला पेस्ट बनवून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने इथे मी मिक्सरला बारीक पेस्ट करून घेतलेली आहे. आता ते मी एका मिक्सिंग बॉलमध्ये काढून घेतलेलं. आता यामध्ये आपल्याला मस्त अशी चटकदार खमंग अशी फोडणी घालायची आहे. तर त्यासाठी मी इथे एक पळी गरम तेल करून घेतलेलं, एक चमच यामध्ये मी राई घातलेली. त्यानंतर इथे आपल्याला उडदाची डाळ घालायची, थोडासा हिंग घातला, लाल मिरच्याचे तुकडे घातले आणि थोडासा इथे आपल्याला कढीपत्ता घालायचा आहे.
आता ही मस्त चटकदार खमंग ही फोडणी आपल्याला या चटणीमध्ये घालायची आहे. तर मस्त इथे आपल्या हॉटेलमध्ये मिळणारी खमंग अशी चटपटीत खोबऱ्याची चटणी आपली इथे तयार झालेली आहे. तुम्ही या ठिकाणी तुमच्याकडे जर थोडीशी पुदिन्याचे पानं जर असेल तर ते सुद्धा तुम्ही मिक्सरला फिरून घेतलं तरी चालेल. तर मस्त इथे आपली डोसासोबत खाणारी हिरवी चटणीसुद्धा तयार झालेली आहे. साईडला जे बॅटर आपण बनवून घेतलेलं होतं ते सुद्धा सेट झालेलं आहे. तर तुम्ही बघू शकता परफेक्ट इथे कन्सिस्टन्सीचा आपल्या इथे बॅटर तयार झालेला आहे. अशाच पद्धतीचा इथे आपल्याला बॅटर करून घ्यायचा आहे. आता इथे आपण डोसे लगेच बनवणार आहोत म्हणून यामध्ये मी एक इथे इनोची पुडी घेतलेली आहे. ते संपूर्ण पुडी आपल्याला यामध्ये घालायची किंवा मग तुमच्याकडे जर खायचा जो बेकिंग सोडा आहे तो अर्धा चमच यामध्ये घातला तरी चालेल. कारण इथे आपण बॅटर फर्मेंट करत नाहीये, इन्स्टंट डोसे बनवतोय, त्यामुळे आपल्याला इथे हे असं इनोचं पॅकेट घालायचं आहे. इनो घातल्यानंतर थोडंसं ते ॲक्टिवेट करण्यासाठी मी पाणी घातलं, परत हे असं मिक्स करून घेतलेलं तर इथे आपलं बॅटर तयार झालेलं आहे. साईडला मी पॅन गरम करायला ठेवलेला होता, त्यावर आपल्याला थोडंसं तेल घालायचं आणि हे तेल हे आपल्याला छान असं पूर्ण पॅनला लावून घ्यायचं आहे आणि एका टिश्यू पेपरने पुसून घ्यायचं आहे. त्यानंतर यावर मी थोडंसं पाणी घातलं आणि हे एका कपड्याने आपल्याला पुसून घ्यायचं आहे, म्हणजे पॅनचं टेम्परेचर हे कमी होईल. यावर मी एक पडी बॅटर घातलेला आहे आणि होईल तेवढा इथे आपल्याला पातळ डोसा पसरून घ्यायचा आहे. त्यानंतर यावर मी थोडंसं तूप किंवा मग आपल्याला तेल असं छान असं लावून घ्यायचं. आता इथे आपण मसाला डोसा बनवतोय म्हणून जे मसाला आलू आपण इथे बनवून घेतलेला आहे तो आपण यामध्ये घालूया आणि मस्त इथे आपलं तुम्ही बघू शकता अगदी हाताने काढला जाईल अशा पद्धतीचा इथे आपला डोसा तयार झालेला आहे. तुम्ही बघू शकता किती क्रिस्पी आणि अगदी हॉटेलमध्ये मिळतो तसाच इथे आपला डोसा तयार झालेला आहे. अशाच पद्धतीने इथे मी तुम्हाला दुसरा सुद्धा डोसा बनवून दाखवते. इथे मी पॅनचं टेम्परेचर कमी करून घेतलेलं, एक चम्मच इथे मी बॅटर घातलेलं आणि होईल तेवढा इथे मी बॅटर इथे पसरून घेते, म्हणजे पातळ इथे मी डोसा बनवून घेते. त्यानंतर यावर थोडंसं मी तेल लावून घेते. तुम्हाला तूप जर आवडत असेल तर ते लावलं तरी चालेल. तर इथे मी तुम्हाला साधा डोसा बनवून दाखवते, यामध्ये मी मसाला घालत नाही. तर तुम्ही बघू शकता अगदी सहज इथे आपला डोसा निघतो, अजिबात पॅनला चिपकत नाही. तर इथे मी तुम्हाला डोस्यांचा आवाज ऐकवते, तर तुम्ही बघू शकता किती क्रिस्पी आणि कुरकुरीत इथे आपले डोसे तयार होतात. अगदी हॉटेलसारखे किंवा मार्केट्समध्ये मिळतात तसेच इथे आपले मसाला डोसा तयार झालेला आहे. मस्त चटपटीत चटणी आलू मसाला इथे आपण बनवलेला आहे. तर तुम्ही बघितलं कुठलीच पूर्वतयारी न करता किंवा डाळ तांदूळ भिजू न घालता बॅटर फर्मंट न करता अगदी दहा ते पंधरा मिनिटांमध्ये आपण मार्केटमध्ये किंवा हॉटेलमध्ये जसे मिळतात मसाला डोसे त्या पद्धतीने आपण इथे बनवलेले आहे. इथे फक्त आपल्याला एक काळजी घ्यायची आहे, डोसे बनवत असताना तवा इथे आपल्याला डोस्यांचाच वापरायचा आहे, तेव्हाच इथे आपले डोसे छान असे कुरकुरीत होतात. तुम्हाला परत मी एकदा आवाज ऐकवते, दुसरा सुद्धा डोसा आपला मस्त क्रिस्पी आणि कुरकुरीत झालेला आहे. तर अशा पद्धतीने झटपट होणारे मसाला डोसे एकदा नक्की करून बघा. ही रेसिपी कशी वाटली तुम्हाला नक्की मला कमेंट्समध्ये सांगा, लाईक शेअर करा आणि Varsha's Kitchen Marathi ला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. चला तर आजची किचन टिप बघूया. इडली डोसाचे मिश्रण आंबट झाले असेल तर त्यामध्ये नारळाचे दूध घाला, म्हणजे आंबटपणा हा निघून जाईल. तर चला भेटूया अशा एका छान रेसिपीमध्ये आणि किचन टिपमध्ये. तोपर्यंत बाय.